जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आणि आज आमची ट्रेनिंग होती, ट्रेनिंग संपले आहेत. आम्ही आज दिवसभर सापुतारा फिरलोय आणि आता झोपायचं आहे. त्याआधी माझं झोपण्याआधी स्किन केअर प्रोडक्ट वापरते मी. तर क्लिन्झर घेतलंय मी सगळ्यात पहिले हातावरती आणि मस्त गुणगुण पाणी घेणार आहे आता तोंडावर. आणि हे ना छान असं लावून घ्यायचंय. आणि हे केल्याने ना एकदम झोप पण छान होती आणि झोपेत तुमची स्किन पण एकदम छान होती, स्मूथ. आणि मसाज करायचा आहे, मस्त रिलॅक्स होऊन जातं आणि दिवसभराचा स्ट्रेस वगैरे तो सगळं. आणि एक क्लिन्झर आहे, डीप क्लिन्झिंग करतो तुमच्या स्किनची. छान मसाज करायचा 1 ते 2 मिनिट. आणि नंतर फेस वॉश करायचे. क्लिन्झर म्हणजे फेस वॉश असतं, पण फेस वॉशपेक्षाही एकदम बेस्ट आहे. आणि तुम्ही एकदम मी सांगेल की नक्की यूज करून बघा. आणि 30 वर्षानंतर सगळ्यांना काळजी घेण्याची खूप गरज असते अँटी एजिंगची. आणि आता मी छान चेहरा धुवून घेतलाय, त्यानंतर कोरडा करून घ्यायचा. आणि नंतर हा आहे आपला टोनर. तर याचे 2-3 स्प्रे मारायचे डोळे बंद करून. आणि याला फक्त आणि फक्त असं टॅप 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 करायचे. एकदम छान वाटतं, फ्रेश वाटतं. तुम्ही जर गाडी चालवत असाल आणि तुम्हाला झोप वगैरे येत असेल तर तुम्ही 2-4 स्प्रे मारून बघा, बिलकुल येणार नाही कोणत्याही स्प्रेपेक्षा मस्त वाटतं एकदम. आणि हे आहे सीरम, याचे 2-3 ड्रॉप लावायचे फक्त, असे टाकून घ्यायचे आणि त्यानंतर याला पण टॅप टॅप करायचे. याने तुमचे वांग वगैरे असतील, कोणत्याही स्किनचे प्रॉब्लेम असतील, पिंपल्स वगैरे, तर ते स्किन केअर रुटीननी एकदम छान होतं. हे मेकअपचं सामान नाही आहे, हे फक्त टेक केअर आहे तुमच्या स्किनची. आणि कधी पण स्किन केअर वापरताना हे कधीच वापरायचं नाही, असं बोटांनी हलका हलका मसाज करायचा आपण आपला. तुम्हाला हे स्किन केअर वापरल्याने कधी फेशियल वगैरे रोज तुम्ही फेशियलचा आनंद मिळेल तुम्हाला घरच्या घरी. आणि कालांतरानं तुमची स्किन इतकी स्मूथ आणि छान होईल की तुम्ही स्वतः विश्वास नाही करणार. आणि सगळ्यात लास्टला आहेत आपलं मॉइश्चरायझर. हे केल्याशिवाय मला छान अशी झोपही येत नाही. आणि सकाळी पण तुम्ही वापरू शकता, एकदम रिलॅक्स फील होतं.
सगळं tap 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 कानांना वगैरे कानांना. आणि यावरती जर तुम्ही मेकअप केला ना तर आणि नंतर हे लावून मेकअप केला तर तो तुमच्या स्किनला काही हानी पोहोचत नाही आणि तो निघताना पण एकदम इझिली बाहेर निघतो. तर माझं स्किन रुटीन झालेलं आहे, एकदम फ्रेश वाटते मला आता. आणि झोपेच्या आधी झोपेचं वातावरण पण तयार करावं लागतं. तर आता गुड नाईट, राधे राधे.